या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो. आत्ताच्या परिस्थितीत प्रत्येकजण हा आपापला घर प्रपंच, आपल्याला पुढं कसं जायचं आहे, आर्थिक प्रगती कशी करायची ह्या माध्यमातच त्याच्यामध्येच बिझी असतो. परंतु एखादी क कला जी असते ती अंगभूत असते.
उपस्थित सर्वच माझे सहकारी आणि या ठिकाणी या कलामंचचे सर्व आपले सहकारी, सर्वप्रथम मी या नवयुग कलामंच मुंबई प्रस्तुत यांचं मी अभिनंदन करतो.
विषय असेल, सांस्कृतिक विषय असेल, ज्या कलेच्या माध्यमातून प्रबोधनात्मक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि जो मंच उभा करतो, ह्या मंचाच्या वर आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहात, त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
हॅलो गाईज, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्या एपिसोडमध्ये स्वागत करतो. कसे आहात मंडळी, बरे आहात ना? काळजी घ्या. सो आजचा ब्लॉग होणार आहे हा इंटरेस्टिंग होणार आहे, कारण कारण कारणही तसंच आहे, कारण आम्ही एक नवीनच नाटक रंगमंचावरती घेऊन येत आहोत. त्या नाटकाचं नाव आहे हि वाट वळणाची. खूप सुंदर असं कमाल नाटक आहे. या नाटकामध्ये कॉमेडी आहे, तसेच एक सामाजिक संदेश देणारे हे नाटक आहे. सो आपण सगळ्यांनी पाहावं असं मला इच्छा आहे, कारण की हे नाटक कधी असणार आहे मी लवकर तुम्हाला डेट डिक्लेअर करेन. अं, त्याचबरोबर मंडळी आज ओपनिंग आहे, तर सगळेच कलाकार येणार आहेत. त्याचबरोबर कशा पद्धतीने ओपनिंग होते हे पाहणार आहोत. आणि या नाटकाचे एकंदर टीमबद्दल सांगायचं झालं तर या नाटकाचे अं, मुख्य दिग्दर्शक आहेत मनीष कोळे आणि सदाशिव चव्हाण यांनी लिखित हे नाटक आहे आणि निर्मिती केलेली आहे आमचे निलेश मोडकले भाऊजी त्यांच्या आईने. सो खूप इंटरेस्टिंग होणार आहे नाटक, सगळ्यांनी आवर्जून पहा. आणि या नाटकाची जेव्हा डेट करून तेव्हा आपण सर्वांनी उपस्थिती लावा या नाटकाला. सो चला तर मंडळी, आपण या नाटकाच्या कशा पद्धतीने ओपनिंग होते हे पाहूया. त्याचबरोबर ही एक्साइटमेंट ही आहे की हे नाटक पहिल्यांदाच आपण म्हणू शकतो लॉन्च करतोय, म्हणजे लेखकाने पहिल्यांदाच लिहिलेलं आहे नाटक आणि ते आम्ही तुमच्यासमोर सादर करणार. सो ती एक्साइटमेंट एक्साइटमेंट एक वेगळी आहे. सो चला तर तुम्हाला जास्त वेळ न घेता घेऊन चाललो आहे मी तुम्हाला गोरेगावमध्ये आमचे ज्या ठिकाणी ओपनिंग होते त्या ठिकाणी. चला आपण आता कशा पद्धतीने ओपनिंग होते पाहूयात. हे बघा, संपूर्ण टीम आलेली आहे, तयारी करतायत. रोशन दावरे आपले केळशीतले सिंगर. त्याच्यानंतर इथे हे बघा, वैजयंती वैजयंती मोडकले निर्मित नवयुग कलामंच सदाशिव चव्हाण लिखित हे वाट वळणाची दिग्दर्शक मनीष कोळे ओपनिंग आहे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. इकडे बघा, गणपती बाप्पाला नतमस्तक होऊन या आम्ही नाटकाची सुरुवात करतोय. सो आता मिलिंद सर हे आमची तयारी चालू आहे सगळे संपूर्ण. त्याच्यानंतर मनीष सर डिरेक्टर.
मोठ्या दा म्हणजे विश्वनाथ दा. आपले support team, back support team यांच्याशी होणे शक्य नाही, ते म्हणजे आपले बंधू नितेश मोडकले आणि इकडे रोशन धावरे बसले. सो आता काही वेळातच आपले ओपनिंग होणार आहे आणि संपूर्ण हॉल आहे, या हॉलमध्ये आता काही वेळातच ओपनिंग होईल. सो आता पुढे जसं जसं ओपनिंग होईल तसं तसं तुम्हाला पुढचा भाग मी नक्कीच दाखवेन. सो खरंच खूप आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की आम्ही हे नवीन नाटक घेऊन येतोय रंगमंचावरती. आता या पडद्यामागच्या घडामोडी काय असतील ते आपल्याला पाहायला मिळतीलच. सो आता गणपती बाप्पाला आपण नतमस्तक मान्यवरांच्या हस्ते आपण गणपती बाप्पाला वंदन करून या नाटकाचा शुभारंभ म्हणजे तालमीला आपण आजपासून सुरुवात करतोय.
गणपती बाप्पा बाबा गणपती गजानना नवयुग कला मंच हि वाट वळणाची हा शुभ प्रयोग घेऊन येत आहे आणि या गोरे गोरेगाव हद्दीमध्ये आपण आज जे काही आयोजन केलं आहे त्या संदर्भात सर्व कलाकारांना आणि आलेल्या सर्वांना व तुझा आशीर्वाद खूप चांगल्या प्रमाणे दिलास.
मोरया.
आज सोन्याचं फळ म्हणजे आज श्रीफळ देतोय, हे मान्य करून घे आणि आमच्या पुढच्या वाटचालीला मार्ग मोकळा करून दे. गणपती बाप्पा.
मोरया.
वर्णांना माझा नमस्कार. मी मनीष कुळे, नवयुग कलामंच मुंबई प्रस्तुत हि वाट वळणाची सदाशिव चव्हाण लिखित हे नवीन नाटक आपण घेऊन येत आहोत. त्याची आज आपण शुभारंभ केला. आजपासून तालमीला सुरुवात होणार आहे. तर आपण या ठिकाणी सगळेजण उपस्थित राहिलात आणि आम्हाला मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल सगळ्यांचे एकदम मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जोरदार टाळ्या झाल्या. आम्ही आमच्या नवयुग कलामंचाच्या माध्यमातून एक छोटंसं पुष्पगुच्छ देऊन तुमचा आभार व्यक्त करणार आहोत. तर मी ज्यांची नावं घेईन त्यांनी पुढे यायचं आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचं.
त्याचे कला दिग्दर्शक होते ते आपले अमित चिचगरकर यांना विनंती करतो.
तुरा यांना मानाचा मुजरा करतो. आज या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी, आमचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीरजी टाकळे, खजिनदार दिनेशजी वरणकर आणि आपले दिग्दर्शक मनीषजी कुळे साहेब, सहदिग्दर्शक समीरजी कुळे, उपस्थित सर्वच माझे सहकारी आणि या ठिकाणी या कलामंचचे सर्व आपले सहकारी. सर्वप्रथम मी या नवयुग कलामंच मुंबई प्रस्तुत यांचं मी अभिनंदन करतो. आपली एक सुरुवात आहे. सुरुवात म्हटल्यानंतर चढ उतार, अनेक त्या ठिकाणी संघर्ष हे आपल्याला असणार आहे आणि जरी चढ उतार असतील तरी एक प्रामाणिक प्रयत्न आपण करत राहायचा. हे कलामंच आहे ते आपल्याला आज इथून सुरुवात केलेली आहे. आपल्या ज्या मंडणगड तालुक्यामध्ये हा तो त्या ठिकाणी सभागृह आपला निर्मित होईल इथपर्यंत आपल्याला ही चळवळ सुरू ठेवायची आहे. आणि प्र प्रामाणिक प्रयत्न असेल तर आपल्याला माहिती आहे श्री हरिकृष्ण आपल्या सोबत असतात, ते आपले सारथी बनून आपल्याला सहकार्य देखील करत असतात. त्यामुळे मी सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. सर्व कलाकारांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि उपस्थित या ठिकाणी या सर्वांना पाठबळ देण्याकरिता, सहकार्य करण्याकरिता उपस्थित सर्व मान्यवरांचं, सर्व माझ्या सहकाऱ्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च अभिनंदन करून तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
All the best. Navayuth Navayuth आहे आणि नवयुथ यांनी हा ही वाट वळणाची आहे, वाट वळणाची आहे, पण तुम्ही ती सुकर करून दाखवाल ही मला अपेक्षा आहे. आणि या सर्व कलाकारांना पुन्हा एकदा यशस्वी भव. Thank you. मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी आपले आभारी आहे. धन्यवाद.
इथे जमलेले प्रतिष्ठित मान्यवर आणि नवयुग कला मंच मुंबई प्रस्तुत या टीमचे सर्व सदस्य, सौ वैजयंती काशीनाथ मोडकले निर्मित, श्री सदाशिव चव्हाण लिखित हि वाट वळणाची, दिग्दर्शक मनीष कुळे, सहदिग्दर्शक समीर कुळे या सर्व टीमचे प्रथम आभार की आम्हाला इथे पाचारण केल्याबद्दल. आणि इथे सन्माननीय जमलेले प्रतिष्ठित व्यक्ती म्हणजे रायगड मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक आदेशजी लाड साहेब, त्यांच्यासोबत आमचं मागच्या कार्यक्रमामध्ये भेटणं झालं. तसेच इतर दिग्दर्शक, सहदिग्दर्शक माझे परम मित्र नितेश मोडकले आणि निलेश मोडकले हे दोघे भाऊ आमच्याच गावातले आहेत. या टीमचे प्रथम अभिनंदन व्यक्त करतो आणि त्यांना या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी यश मिळो, या यशामध्ये आम्ही त्यांच्या सोबत आहोत, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
आणि असंच त्यांनी या कला दिग्दर्शक क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळावं अशी आमची सदिच्छा, हीच आमची मंगलकामना. मला आम्ही या टीमचे अभिनंदन करण्यासाठी पुष्पगुच्छ आणले, तर त्यांना टीमला मी पाचारण करतो की त्यांनी पुढे येऊन पुष्पगुच्छ घ्यायचे आहे. धन्यवाद.
सन्माननीय सर्व इथे उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठगण, ज्या कार्यक्रमाकरिता आपण आलेलो आहोत ते नवयुग कलामंच मुंबई पुरस्कृत ही वाट वळवा वळणाची या प्रयोगाकरिता हा शुभारंभ अठराशे त्रेपन्न पासून या भारताच्या इतिहासातला पहिला प्रयोग कथा पट या भारतात निर्माण झाला, तिथून तो आज तगत या कलेला सामाजिक विषय असेल, सांस्कृतिक विषय असेल, ज्या कलेच्या माध्यमातून प्रबोधनात्मक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि जो मंच उभा करतो ह्या मंचाच्या वर आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहात, त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. कारण या छोट्याशा कार्यक्रमाकरिता एक विषय, मग तो गावचा असेल, सामाजिक विषय असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, राजकीय असेल, सामाजिक पटलावरचा असेल, पण एक विषय प्रत्येक जनसामान्यांच्या प्रत्येक लाचच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य एक मंच करू शकतो. मी ज्या वेळेला डी एस डब्ल्यूला होतो त्यावेळेला आम्ही ट्रेनच्या प्लॅटफॉर्मवर आम्ही काही प्रयोग करायचो. एखादा सामाजिक विषय लोकांपर्यंत पोहोचवण्याचं हे माध्यम आहे, पण ही कला, ह्या कलेच्या माध्यमातून एखादा विषय जनजागृतीच्या माध्यमातून आपण जर का प्रत्येक एक लाचच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं मंच आपण आज इथे चालू करत त्या त्याकरिता रायगड मी मराठी प्रतिष्ठानाच्या वतीनं मी आपल्या संपूर्ण टीमला आणि सर्व कलाकारांना मी आपणाला शुभेच्छा देतो. ही सुरुवात आहे, पण येणाऱ्या आपल्याला प्लॅटफॉर्म हा रायगड मी मराठी प्रतिष्ठान जरूर येणाऱ्या काळात आपण उभा करू. कारण बरेच दिवसामध्ये आमचे पण असे काही गोष्टी झाल्या, संवाद झाला की रायगड मी मराठी प्रतिष्ठान सुद्धा येणाऱ्या कालखंडामध्ये आपण असे प्रयोग राबवू, पण तुमची सुरुवात आपण जरूर त्याला पाठबळ देण्याचं कार्य करू. हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी ते जाहीर करतो आणि दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिग्दर्शक आपले नीलाभाई यांचे आभार व्यक्त मनापासून धन्यवाद देतो. वैजंती काशीनाथ मोडकले निमित्त नवयुक्त कला मंच मुंबई प्रस्तुत सदाशिव चव्हाण लिखित ही वाट वळणाची, दिग्दर्शक मनीष कुळे, सहदिग्दर्शक समीर कुळे आणि मस्त आज हे कार्यक्रम साजरा झालेला आहे. सर्व आपले आदेश भाऊ. सांगायची गोष्ट म्हणजे ही वाट वळणाची वाट ही आहे कुठे पण जाते, पण ती न थांबता कार्यक्रम मस्त होणार आहे.
जिना आहे. डाव्या बाजूला मेन डोअर आहे, त्याच्या बाजूला खिडकी, त्या खिडकीच्या खाली ओपन कपाट, त्यात पुस्तकं, काही शोभेच्या वस्तू, स्पीकर आहे. स्वयंपाकघराच्या दरवाजापुढे ड्रेसिंग टेबल, त्याच्यासमोर मोडा आहे. तर हॉलच्या मध्यभागी सोफा आहे, त्याच्यासमोर टिपो आहे. पडदा असताना मंद प्रकाशात स्पीकरवर मोबाईलच्या सहाय्याने गाण्या लावून आपल्या तंद्रीत नाचत आहे. तर आणखी काय ड्रेसिंग टेबलाजवळ.
चला तर मंडळी, आजचा आपण एपिसोड इकडेच थांबवतो. त्या अगोदर आपल्यासोबत बन
आजचा कार्यक्रम एकदम उत्तम असं झालेला आहे, व्यवस्थित असं बोलू शकतो आणि चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम झालेला आहे. तसेच हि वाट वळणाची हा कार्यक्रम किंवा हा नाटक मला वाटतं धुडगूस घालेल असं मला वाटतं. तर पाहूया कलाकार काय करतायत आणि सगळ्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
सो मंडळी, आजचा आहे आपला शुभारंभ, म्हणजे नव्या नाटकाची आपण सुरुवात केलेली आहे. सो आजचा एपिसोड आपण इकडेच थांबवूया. मी आपल्या प्रेक्षक वर्गांना नक्कीच विनंती करेन की हा नवी एक कलाकृती जी मुंबई आणि आपल्या गाव या दोन्ही समीकरणाची सांगड घालणारी एक कथा ही आम्ही तुमच्या समोर घेऊन येत आहे. या कथेचं कशा पद्धतीने मी सांगत नाही, पण त्यासाठी तुम्हाला प्रेक्षक वर्गाला यावं लागेल, नाट्यगृह कथा पाहण्यासाठी तुम्हाला नाट्यगृहामध्ये यावं लागेल. सो लवकर डेट डिक्लेअर करू, त्या अगोदर तुमची रजा घेतो आणि हा एपिसोड मी इकडेच थांबवतो आणि पुन्हा एकदा आपण नवीन घेऊन येत आहोत हि वाट वळणाची.